आमच्या असंख्य ग्राहकांना नमस्कार. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाप्रचंड सेल काढण्यात आलेले आहे आणि आजपासून ते 31 जुलैपर्यंत सेल काढण्यात आलेला आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एक एक पीस जे माल राहिलेले आहे ते सर्व माल आम्ही सेलमध्ये काढलेले आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये M to XXL shirt फक्त 500 रुपयाला 3, M to XXL shirt 500 रुपयाला 3. या रेटमध्ये महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही. या रेटमध्ये आम्ही काढलेले आहे. M to XXL shirt फक्त 500 रुपयाला 3. टी शर्ट आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 500 रुपयाला 3 टी शर्ट. सिंगल कलर असल्याने हे सर्व आम्ही ऑफरला काढलेले आहे. आणि गोल गळा टी शर्ट 500 रुपयाला 4 आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त उपलब्ध. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 300-400 रुपयाची जीन्स फक्त एक एक पीस राहिलेली जीन्स आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त 199 रुपये. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन वर्षातून 2 ते 3 वेळा भेट देतं. एक दीपावलीच्या वेळेला एक प्रचंड सेल, महाप्रचंड सेल असतो त्यावेळी एकदा आणि एक लग्न सारला, या 3 वेळेस आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये कपड्यांची भरपूर व्हरायटी पाहायला मिळतात. हा जीन्स फक्त 400-450 रुपये रेट आहे, पण एकच पीस राहिल्याने फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 199 रुपये काढलेला आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 250, 300, 400 रुपयाचे जीन्सवरचे टॉप रिलायन्स कंपनीचे फक्त फक्त 129 रुपयाला. या रेटमध्ये महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही आणि लिमिटेड स्टॉक आहे. आणि आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. फक्त 129 रुपयाला M to XXL जीन्सवरचे टॉप फक्त 129 रुपयाला.
त्याच्यावर टाका.
त्याचप्रमाणे M to XXL T shirt लहान म्हणजे M to XXL T shirt फक्त 99 रुपयाला काढण्यात आलेले आहे. सर्व टी शर्ट 150, 200, 225 रुपये टी शर्ट आहेत. कलर नसल्याने या रेटमध्ये आम्ही काढत आहोत. फक्त एक एक पीस राहिल्याने हे सर्व टी शर्ट 99 रुपये फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध. तसेच महिलांचे कुर्ती फक्त 99 पासून सुरुवात आहे. फक्त महिलांची कुर्ती 99 रुपये, 99 पासून सुरुवात आहे. रुपये, 150 रुपये, 200 रुपये. मार्केटमध्ये आम्ही 700-800चे जीन्सवरचे टॉप आहे, त्याप्रमाणेच हे पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन ॲक्च्युअली 500-700 जे टॉप आहे ते आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त 150, 200, 250, 300 रुपये, 400. आणि ब्रँडेड जे टॉप आहेत ते 350च्या आत सर्व टॉप आपल्या सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शन एक वेळा अवश्य भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये M to XXL kurti, top आणि ओढणी सेट फक्त 249 रुपये. 450 रुपये आम्ही विकलेला टॉप आहे. 6 पीसचा कॅटलॉग येतो, 5 विकलेला, फक्त एकच कॅटलॉग राहिल्याने फक्त आणि फक्त 249 रुपयाला. आत ओढणी आहे, पाहू शकता तुम्ही, ओढणी आहे आणि पॅन्ट आहे, फक्त आणि फक्त 249 रुपयाला. त्यामध्ये भरपूर कलर आहेत, भरपूर व्हरायटी आहेत आणि या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. या तऱ्हेने भरपूर व्हरायटी आम्ही काढण्यात आलेली आहे आणि आमची दीपावलीला तयारी चालू झालेली आहे. त्यामुळे एक एक पीस राहिलेल्या सर्व ग्राहकांना नफासाठी आम्ही सर्व काढत आहोत. एक वेळा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या.
800 ते 900 रुपयाची साडी फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये 299 रुपयाला. या रेटमध्ये सांगली, कोल्हापूर, मुंबई कुठेही मिळणार नाही. या रेटमध्ये आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध. असे भरपूर साड्या आपण सेलमध्ये काढलेल्या आहेत आणि आपल्या असंख्य ग्राहकांनी या सेलचा लाभ घ्यावा हेच आपल्या सागर बाहुबली कलेक्शन कडून विनंती आहे. सर्व साडी फक्त 299 रुपये. काठपदर, प्रिंटेड आणि 1200 ते 1300 रुपये मार्केटची रेटची साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त 350 रुपयाला. 350 सांगायला आलो मी. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक दीपावलीच्या वेळेला, एक लग्न सरायला आणि एक सेलला, या तिन्ही वेळेला भेट द्यायचा आणि एवढ्या स्वस्त साड्या कुठेही मिळणार नाही. आणि एक लेडीज साडी नेण्यासाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला आलेली महिला आज 5 ते 6 साड्या घेऊन जातात, कारण 1000-1200 रुपये साडी घेण्याची ऐपत नसतात, ती साडी 300 रुपये मिळतात. त्यामुळे असंख्य ग्राहक आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट देत आहे. आपण पण एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये पैठणी साडी फक्त 400 रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध, फक्त आणि फक्त 400. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये पैठणी साडी फक्त 400 रुपयाला. मार्केटमध्ये पैठणी म्हणले की 2000, 3000, 4000, 5000 रेट आहे, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये एक एक पीस राहिलेली जी साड्या आहेत, मार्केटचं रेट 1500 ते 2000 रुपयाची साडी आपण घेता, ती साडी फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये 400 रुपयाला, 399 रुपयाला ही साडी फक्त फक्त आणि फक्त. लिमिटेड स्टॉक आहे. पैठणी माल जास्त आमच्या सागर बाहुबली कलेक्शन वर राहत नाही, थोडंफार राहिलेलं आहे. फक्त 399 रुपये रेट काढलेला. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. कांजीवरम साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त आणि फक्त 999 रुपयाला. एक एक सिंगल पीस राहिल्याने ह्या रेटमध्ये आम्ही देत आहोत. ब्लाऊज बघा, पूर्ण हेवी ब्लाऊज आहे. नुसतं ब्लाऊज जर कट करून घेतलं तर 300 ते 350 रुपये मार्केटला रेट आहे, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये कांजीवरम साडीचा रेट आहे फक्त 999 रुपयाला, फक्त आणि फक्त 999 रुपये. आपण पाहू शकता, मार्केटला 2,500 ते 3,000 रुपये या साडीचा रेट आहे. फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये 999 रुपयाला काढलेला आहे. लिमिटेड स्टॉक आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शन एक वेळा अवश्य भेट द्या.